Oscar Wilde फक्त लेखक नाही, तो समाजाचा आरसा होता. आणि तो आरसा झाकलेला नव्हता, तर खदखदणारा होता. त्याची शैली होती तीव्र बुद्धिमत्ता, उपरोध, हसवणारी पण खोलवर टोचणारी. त्याने एकदा लिहिलं होतं, "Be yourself, everyone else is already taken." चला पाहूया वाईल्डच्या तीन महत्त्वाच्या शिकवणी, ज्या आजही ताज्या वाटतात आणि थेट आपल्या मनाला भिडतात. 1. Be yourself because that's your power. वाईल्डने आपल्याला सतत एक गोष्ट सांगितली, तुमचं वेगळं असणं हीच तुमची ओळख आहे. समाज, कुटुंब, शाळा हे सगळं तुम्हाला ठराविक बनवतात, पण खऱ्या शक्तीचा जन्म होतो जेव्हा तुम्ही स्वतःच्या आवाजात जगायला लागता. उदाहरणार्थ, प्रिया एक शांत, वेगळी विचार करणारी मुलगी. इतर मुली रील्स आणि फिल्टर्समध्ये गुंतलेल्या, पण प्रिया ती मात्र कविता लिहायची, जुनं संगीत ऐकायची. कधी तिला वाटायचं, मी चुकते तर नाही ना? पण ती थांबली नाही. कविता करणं चालू ठेवलं आणि एका स्पर्धेत ती जिंकली. त्याचवेळी बाकी मुलींनी तिचं कौतुक केलं आणि तिला उमगलं, being different is being powerful and being yourself is the rarest courage. 2. Art is for the soul, not for sale. Wilde म्हणतो, कला ही सौंदर्यासाठी असते, न फायदेशीरतेसाठी. तिचं मोल आहे, कारण ती आत्म्याशी बोलते आणि म्हणूनच ती उपयोगी नसावी तर अर्थपूर्ण असावी. उदाहरणार्थ, रोहन एक प्रतिभावान चित्रकार. लोक त्याला सतत विचारत, हे चित्र विकलंस का नाही? फुकट वेळ का घालवतोयस ही चित्र काढण्यामध्ये? पण रोहनला त्याच्या चित्रांमध्ये मिळायचं एक वेगळंच शांत समाधान. तो चित्र स्वतःसाठी काढायचा, आत्म्याशी संवाद साधण्यासाठी. Wilde म्हणतो, "All art is quite useless." कारण जे उपयोगासाठी असतं ते सौंदर्यासाठी नसतं आणि जे सौंदर्यासाठी असतं ते आत्म्यास भिडतं. 3. Expose hypocrisy but with wit. Wilde म्हणतो, सत्य सांगायचं असेल तर गरज नाही थेट ओरडण्याची. थोडासा विनोद, थोडं व्यंग आणि सत्य अजून खोलवर पोहोचतं. उदाहरण, रोहित जिम करणारा, फिटनेस सल्ले देणारा. पण त्याचा मित्र अभिषेक त्याला रोज वडापाव खाताना पकडतो. एके दिवशी अभिषेक म्हणतो, हे आहे तुझं फिटनेसचं गुपित का रे? रोहित हसतो, पण समजतो. हे असंच Wilde सांगत असे. Use sarcasm smartly, make people laugh and think. आजच्या जगात Wilde कसं जगायला शिकवतो? आज आपण जगतोय एका बनावट काळात, जिथे फिल्टर लावल्याशिवाय फोटो पोस्ट होत नाहीत, जिथे लाईक्सचं मोजमाप म्हणजेच वर्थ वाटू लागतं. Wilde सांगतो, don't copy the world, create your identity. Let art heal you, not just earn likes, and use wit to challenge what's fake. Dare to be yourself. In a world that constantly wants to shape you, dare to be yourself. That's your rebellion. That's your freedom. That's your power. जर तुमचं उत्तर हो असेल, तर तुम्ही आधीच Wildeच्या मार्गावर चालायला सुरुवात केली आहे. बेस्ट ऑफ लक जगायला आणि जगवायला.